घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेशनी घरी महत्त्वाचे क्लायंट जेवणासाठी बोलवले असतात आणि त्यामुळे आता इकडे ऐश्वर्याने प्लॅन करून बरोबर जानकीचा स्वयंपाक बिघडवलेला असतो. तिने त्या भाजीमध्ये सारंग आणि गुलाबच्या मदतीने त्यामध्ये भरपूर मीठ घातलेलं असतं आणि आता क्लायंट घरी जेवायला आलेले असतात, त्यावर मात्र घरी सगळे जेवायला बसतात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणू लागतो, अगं तू यामध्ये ती भाजी वाढली नाहीस. तेव्हा आता तिला विचार पडू लागतो आणि ऐश्वर्याला तर हेच पाहिजे असतं. इकडे मात्र आता सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, कारण सगळ्यांना माहिती असतं तीच भाजी खारट झालेली आहे. पण मात्र आता ऐश्वर्या मुद्दाम मजा घेते आणि ती भाजी वाढा ना वहिनी असं म्हणते. इकडे मात्र जानकीसुद्धा ती भाजी घेऊन येते आणि वालाची ती भाजी वाढल्यावर मात्र आता त्यांचे क्लायंट तो पहिला घास खातात. सारंग मात्र घाबरलेला असतो, कारण त्याला माहिती असतं इकडे ऋषिकेशला काहीच कल्पना नसते, म्हणून सारंग त्याच्या चेहऱ्याकडेच बघत असतो. तर मात्र ऋषिकेश आणि क्लायंटनी ती भाजी खाल्ल्यावर मात्र दोघंही त्या भाजीची फार कौतुक करतात आणि त्यांचे महत्त्वाचे क्लायंट जे जेवायला आलेले असतात ते खूपच जानकीचं कौतुक करतात की वहिनी तुमच्यामुळे आज मला माझ्या आजीची आठवण झाली, तुम्ही एकदम मला माझ्या आजोळीच नेलं, खूप सुंदर भाजी झाली आहे आणि सारंगराव आणि ऋषिकेशराव तुम्ही खूप नशीबवान आहात बरं का, तुमच्या घरी अशी अन्नपूर्णा आहे. आणि त्यामुळे आता सारंगला विश्वास बसतो की काहीतरी वहिनीने नक्की जादू केली, म्हणून तो सुद्धा पटकन भाजी खाऊन बघतो आणि त्यालाही लगेच भाजी छान लागते, भाजीतलं मीठ कमी झालेलं कळतं. त्यामुळे आता तोही वहिनीला खुणवू लागतो आणि इकडे जानकीसुद्धा त्याला इशाऱ्याने सांगते की मस्त झाली आहे ना, खा मग आता. पण इकडे मात्र ऐश्वर्या विचारात पडते की नक्की झालंय तरी काय आणि कसं काय हिने भाजी खारट झालेली एवढी दुरुस्त कशी केली, तेही एकदम कमी वेळात. तेव्हा तिथे जानकी येते किचनमध्ये आणि आता ऐश्वर्याच्या मनात जे काही प्रश्न पडले आहे त्यावर ती बोलू लागते की तुला काय वाटलं की तू माझी भाजी किंवा स्वयंपाक खराब करशील, मीठ घालशील तर मला काही येणार नाही का? अगं मी घरची गृहिणी आहे आणि दहा वर्ष झाले संसार सांभाळते, मला काही एवढी छोटीशी गोष्ट दुरुस्त करणं करता येणार नाही का? त्यामुळे ती झालेला सगळा प्रकार आता ऐश्वर्याला सांगते. तिच्यासोबत गुलाब होता, गुलाबानी कसं सांगितलं की वहिनी काय करता आहे, तेव्हा तिने गुलाबला समजून सांगितलं की काय आहे ना, जर भाजीत मीठ झालं ना तर यामध्ये पिठाचे गोळे टाकायचे, त्यामुळे भाजीचा मीठ जे आहे ते कमी होतं आणि भाजीचा खारटपणाही कमी होतो. काही काही गृहिणी तर यामध्ये बटाटासुद्धा घालतात आणि त्यानंतर ती भाजीची टेस्ट करून बघते तर ती अगदी उत्तम झालेली असते.
त्यावर जानकी पुन्हा ऐश्वर्याला खडसावते, तुला काय वाटलं, तुला तर खरं माझी भाजी नाही, माझ्या फॅमिलीच पूर्ण खराब करायची आहे, आमच्यामध्ये मिठाचा खडा घालायचा आहे. पण लक्षात ठेव, तुला असं वाटत असेल की तू खूप जिंकते, पण असं नाहीये. तुला पण एका मुरलेल्या खेळाडूसोबत आता सामना करायचा आहे हे विसरू नको. त्यानंतर आपण बघणार आहोत की आता इथे सयाजीराव गणपतीसाठी घरी आलेले असतात आणि तेव्हा मात्र सयाजीराव सांगू लागतात की तो आमच्या इथे कामाला होता ना बाळ्या, त्याचा मुलगाच कसं काय गायब झाला आहे आणि माहीत नाही कोणी गायब केला. त्यामुळे आता जानकीला खूपच टेन्शन येऊ लागतं आणि ऐश्वर्याच्या मनामध्ये प्लॅन येतो. इकडे मात्र ऐश्वर्या मनाशी म्हणत असते, खूप करत असते ना माझं घर माझं घर, आता मी असा घाव घालणार आहे जो तुझ्या एकदम आरपार जाईल, असं म्हणून ती प्लॅन करू लागते. दुसरीकडे मात्र ओवी हरवल्यामुळे जानकी खूपच अस्वस्थ होते आणि ती डायरेक्ट ऐश्वर्याला जाब विचारते आणि ऐश्वर्यावर हात उगारणार तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा मात्र ओवीला आवाज देते आणि ओवीला बघताच आता जानकीचा सगळा राग निवळतो आणि ती तिची विचारपूस करू लागते. तू कुठे होतीस, काय होतीस, तिला अनेक प्रश्न विचारू लागते. तुला झालं तर काही नाही ना, मी तुला किती शोधलं, मी तुला सांगितलं होतं ना माझा हात सोडून कुठे जायचं नाही, असं ती बोलू लागते. तेव्हा ती सांगते, आई तिथे पैसे पडले होते, कोणाचा पाय पडू नये म्हणून ते मी उचलायला गेले, तेवढ्यात तिथे दोन माणसं चॉकलेट घेऊन आले, मी त्यांना नको नको म्हटलं तरी पण ते मला बळच ओढून घेऊन जात होते. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या आंटी आले आणि ऐश्वर्या आंटी मध्ये पडले. ऐश्वर्या आंटीने त्यांना मारलं, त्यामुळे तिने मला इथे सेफली घरी आणलं. हे ऐकताच मात्र आता पुन्हा जानकी ओवीला जवळ घेते आणि त्यानंतर मात्र सुमित्राचा राग अनावर झालेला असतो. त्यामुळे ती तिला म्हणते, ओवी बाळा तू आत जा. आणि ओवी आतमध्ये निघून गेल्यावर आता सुमित्रा म्हणते, मान्य आहे तुमच्या जावाजावांमध्ये काही कुरबुरी असतील एकमेकींच्या, पण म्हणजे याचा अर्थ असा होत नाही तू तिच्या अंगावर हात उचलायचा. मला तर खरं वाटतं आहे ना, आमच्यापेक्षा जास्त सावत्रपणा हा तूच जास्त मनावर घेतलेला आहे, असं म्हणून ती आता जानकीला खूप खडेबोल लावते आणि तिला दुखावते आणि तिथून निघून जाते. इकडे मात्र आता ऐश्वर्याच्या मनासारखं झालेलं असतं आणि ती पुन्हा आता जानकीला सांगत असते, आता खरी मजा येते आहे. तेव्हा जानकी मात्र तिचा हात पिरगळते आणि म्हणू लागते की तुला असं वाटत असेल की तू जिंकते आहे, पण जर तू माझ्या मुलीपर्यंत हात नेलास ना तर हाच हात तोडून तुझ्या हातात देईल, लक्षात ठेव. इकडे मात्र घडलेला सगळा प्रकार आता जानकी ऋषिकेशला सांगते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे सगळं थांबवायला हवं. तेव्हा आता जानकी म्हणते, मला तुमचं म्हणणं कळतं आहे, खरं तर मी तिला माझ्या इमोशन्सशी खेळून दिलं, पण आता त्याआधी तर तिच्यामुळे आईंनी माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला आहे.
ते मी आता कसं निस्तरू, याबद्दल मात्र आता जानकी आणि ऋषिकेश विचार करू लागतात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्राचा साठावा वाढदिवस असतो, म्हणून आता ती सुमित्राला म्हणते, आई तुमचा साठावा वाढदिवस आहे, आपण छान साजरा करूया. तेव्हा सुमित्रा खुश होते आणि ती जानकीला म्हणते, एवढ्या सगळ्या कामामध्ये वाढदिवस लक्षात ठेवणं हे म्हणजे खरं खूप महत्त्वाचं आहे बरं का, असं म्हणून प्रेमाने तिच्या गालावर हात फिरवते. हे बघताच मात्र आता पुन्हा ऐश्वर्याला प्रचंड राग येतो की मी इतकं काही करते तरीसुद्धा लगेच क्षणातच निव्वळ या दोघींमधला राग कमी होतो आणि त्या पुन्हा जवळ येतात. आणि पुन्हा ती आजीच्या सोबतीने प्लॅन करू लागते की आता मी असं काहीतरी करणार आहे ना की त्या कधीच जवळ येणार नाही. इकडे मात्र पुन्हा किचनमध्ये ऐश्वर्या आणि जानकी बोलत असतात तेव्हा जानकी ऐश्वर्याला सुनावते, आईंच्या वाढदिवसामध्ये काही घोळ घालू नको आणि असं जर केलंस तर तुला मी काय शिक्षा देईल ना याचा तू अंदाजही करणार नाही. तुला मान हवा आहे ना, तुला मान मिळेल, पण जर काही करून तू मान मिळवण्याचा प्रयत्न केला तर अशी शिक्षा देईल ना की पुन्हा मानसुद्धा वर करणार नाही, हे लक्षात ठेव. आता मात्र ऐश्वर्या काही तिथेच थांबणार नसते आणि जानकीसुद्धा तिला धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नसते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.